ते महामहिम राज्यपाल आदरणीय हरिभाऊ नाना बागडे, मंचावर उपस्थित या संस्थेचे उपाध्यक्ष देवजी भाई पटेल, या संस्थेचे सचिव निवृत्तीराव गावंडे, मंचावर उपस्थित सर्जेरावजी ठोंबरे, सुनील राय दत्ता, आमच्या जालना जिल्ह्याचे कलेक्टर पंचाळजी, जालना जिल्ह्याचे SP Bansalji, CEO जिल्हा परिषद मनियारजी, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी पाठाडे, जिल्हा प्रमुख आमच्या शिवसेनेचे भाऊसाहेब घुगे, माझ्यावर उपस्थित भटक्या विमुक्त जे आपली कमिशन आहे त्याचे डायरेक्टर प्रवीणजी घुगे, सतीश नागरे, उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित सगळ्या या गाव, कोणतं गाव आहे? अन्वी, औंधी, अन्वी, याच गावातलेच नाही हे सगळे? याच गावात आता सत्काराला पुन्हा काय करणार तुम्ही? इथे सगळं गाव आहे. हा नाही कसं? अरे तुम्ही बसा. अरे बाबांनो, एक तुम्ही समजून घ्या, मला तर तुम्हाला 10 नाही 10 मिनिटं नाही 10 जन्म तुम्हाला दिलेत मी, पण माझे नियोजित कार्यक्रम असतात. आता सकाळी येताना प्रत्येक गावात सत्कार करत मी आले. आता माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार तिथे आलेले आहेत, पोहोचले ते, आणि माझे कार्यक्रम तिथे होते. तर हे नियोजन वेळेचं असते, बाकी काही आम्हाला अडचण नाही. आम्ही उपाशी तापाशी रात्र दिवस पाऊस पाणी ऊन काही बघत नाही, पण वेळ माझ्या हातात नाहीये. तर तुमचं गाव, मला जर परळीला जायचंय म्हणजे बीडला जायचंय तर मला कुठल्या दिशेने जायचंय? आणि गाव आता काय शॉर्टकट काही म्हणताल तुम्ही, शेतातून जा म्हणताल, पुन्हा त्या गावाच्या पुढे त्या गुगेनी 10-12 गावात अजून प्रोग्राम करा. ठीक आहे, आता भाषण इथलं करू द्या.
एकच मिनिट बोलता.
आणि किती वेळाचे बोलायले तुम्ही?
साहेबाची रेकॉर्डिंग ऐकतो तुम्हाला, साहेबांनी सुद्धा अन्वीला यायचं कबूल केलं होतं, तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकतो आम्ही.
अरे बाबा, मी आले ना, अन्वीलाच आले, आता तुम्ही पुन्हा अन्वी दोन कार्यक्रम करायला.
अन्वी तुम्हाला यावंच लागेल.
बरं, समोर उपस्थित माझ्या अन्वी गावातून आलेल्या सगळ्या मायमाऊल्यांनो, वडीलधाऱ्या माझ्या अगदी आजी लोक पण इथपर्यंत आलेले आहेत, त्यांना नमस्कार. सगळ्या माझ्या आता नवरात्र चालू आहे, तर नवरात्रामध्ये देवी स्वरूप सगळ्या इथे आलेल्या माझ्या भगिनी, सगळे टोपीवाले, सगळे शेतकरी बांधव, वडीलधारी मंडळी, अत्यंत या कार्यक्रमात उत्साहाने घोषणाबाजी करत असलेले माझे युवा बांधव आणि सगळ्यात या कार्यक्रमाचा गोडवा जे वाढवत आहेत ते माझे या शाळेतील बाल मित्र आणि मैत्रिणी. अत्यंत सुंदर आपण प्रात्यक्षिक केलं, सुंदर दांडपट्टा चालवला, काय तलवार चालवली, भाला चालवला, मलखांब केला आणि त्या ढाकणे सरांनी ज्यांनी त्यांना ट्रेनिंग केलं त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. खरं तर ग्रामीण भागामध्ये एवढ्या डोंगराच्या मध्ये एक गाव, त्या गावातली ही शाळा, त्या शाळेचा इतिहास आदरणीय हरिभाऊ नानांनी मला सांगितला.
या शाळेला खूप महत्व आहे. मी स्वतः जिल्हा परिषद शाळेतच शिकले. आता प्रत्येक जे लोक संचलन करणारे काय म्हणत होते, गरीब गाव आहे, गावातलं आहे, ग्रामीण भागातलं आहे, तर मी सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेत जमिनीवर बसून शिकलेली आहे. मी काही कुठल्या कॉन्व्हेंटमध्ये शिकलेली नाही. आणि त्या जिल्हा परिषदच्या शाळेत शिकून एक दिवशी जिल्हा परिषद शाळांचं मंत्रालय असणारं ग्रामविकास खातं देखील मला मिळालं आणि अंगणवाडीचं खातं मिळालं. त्यामुळे माझ्या मनामध्ये या अंगणवाडी ताई आणि जिल्हा परिषद शिक्षकांच्या विषयी मनामध्ये खूप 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 आदर आहे. जिल्हा परिषदेमध्ये किंवा ग्रामीण भागातल्या शाळेत शिकणारे विद्यार्थी हे इतके महत्वाकांक्षी आणि मेहनती असतात की जीवनामध्ये ते पुढे जातात याचा मला विश्वास आहे. तुमच्यामधला एक दिवस ग्रामविकास मंत्री व्हावा, एक दिवस आमच्या पांचाळांसारखा कलेक्टर व्हावा. काय पांचाळ, तुम्ही कुठे कॉन्व्हेंटमध्ये शिकलेत का? कुठल्या शाळेत शिकले? कुठल्या खेड्यातच होते का शहरात होते मोठ्या? हा, म्हणजे फार काही मोठं मुंबई पुण्यासारखं गाव नाही. तिथे काय बन्सलजी कुठे शिकले तुम्ही? बघा, हे SP आणि कलेक्टर आहे तिथे. नाना, तुम्ही कुठे शिकले हो? या मंचावर बसणार कोणीही जिल्हा परिषद शाळा आणि ग्रामीण भागातल्या शाळेत शिकले. प्रवीण गुगळे, तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकले असतील वाटतं ना? नक्की? हा, तर हे सगळे ग्रामीण भागातले. ग्रामीण भागाच्या जमिनीमध्ये सोनं पिकतं, ग्रामीण भागाच्या जमिनीमध्ये सोन्यासारखे माणसं सुद्धा असतात याचा मला विश्वास. मी कशाला एवढी वाकडी वाट करून आले? शाळेच्या उद्घाटनाला आले, गावागावामध्ये स्वागत झालं, प्रत्येक जण मला ब्लॅकमेल करते, मुंडे साहेबांनी शब्द दिलता. आता मी तुम्हाला सांगते, एक पोरगा मला भेटला 22 वर्षाचा, त्याचं लग्न होतं. त्यांनी सांगितलं मुंडे साहेबांनी माझ्या लग्नाला येतो म्हणले होते. मी त्याला म्हणलं, बाबा मुंडे साहेब वारले तेव्हा तू 12 वर्षाचा होतास, तेव्हाच लग्न पक्क केलंस का काय? म्हणजे इतका लोक मला साहेबांचं नाव घेऊन हे करतात, कारण साहेबांचं नाव घेतल्यावर मला काय तुम्हाला सुद्धा शब्द मोडवणार नाही. मुंडे साहेबांचा पुतळा मला कळत नाही. आज मनात विचार करत होते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नतमस्तक होताना म्हटलं, महाराज तुमच्या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला, केवढं मोठं भाग्य आहे, ते पण अशा वर्गामध्ये, अगदी मागासलेल्या कठीण कष्ट करणाऱ्या वर्गामध्ये जन्म घेतला, त्या मुंडे साहेबांचा तुमच्या समोर एक पुतळा उभा आहे, किती मोठं भाग्य आहे हे, या महाराष्ट्राच्या भूमीचं प्रेम आहे आणि किती माझं भाग्य आहे. खूप कमी लेकरांच्या वाट्याला हे येतं की आपल्या वडिलांचे गावोगावी पुतळे मनाने उभं करतात. राजकारण्यांना आपले पुतळे उभे करावे लागतात, सरकारला फंड मागावा लागतो. मी गोपीनाथ गड उभा केला, 1 रुपयाही सरकारला मागितला नाही. आणि तुमची सहल गोपीनाथ गडावर मी बघितली, त्या लक्षवेधमध्ये त्याच्यावर फोटो आहे सगळ्या विद्यार्थ्यांचा, छोटे छोटे मुलं विद्यार्थी येतात. मला सगळे विचारतात, एखादी घटना घडली की एखादा मुलगा वाया गेला, एखाद्या मुलीचं काही चुकलं आई वडिलांचे संस्कार नाही. आपले आई वडील कधीही मुलांना वाईट संस्कार करत नाही, गुरु कधीही मुलांना वाईट संस्कार करत नाही. पण सगळ्यात महत्वाचा असतो स्वतःच्या मनावर स्वतःचा संस्कार. जर संस्कार गुरूंचाच असता तर द्रोणाचार्यांचे गुरु होते, दुर्योधनाचे गुरु होते, अर्जुनाचे गुरु होते की नाही? पण अर्जुन का चांगला झालाय? कारण त्याच्या स्वतःच्या मनावर ज्याचा ताबा आहे, स्वतःच्या मनावर जो संस्कार करतो, गुरूंनी जे शिकवलं, आई वडिलांनी जे शिकवलं ते आत्मसात करून.